नागपूरमध्ये दर दिवसा हत्या होतात आहे. गुन्हेगारीमुळे नागपूरकर सुद्धा हादरले. या वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्याचं काम Nagpur police करत आहे, मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं दिसत नाही. नागपूरमध्ये दिवसा ढवळ्या गोळ्या झाडून एकाची हत्या करण्यात आली. विनय पुणेकर असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजनगर परिसरात ही घटना घडली आहे. घरात घुसून आरोपीने विनय पुणेकर यांच्यावर गोळ्या झाडल्या. विनय पुणेकर हे गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या पत्नीपासून विभक्त एकटेच राहत होते. त्यांच्या हत्येमागचं नेमकं कारण काय आहे याचा तपास पोलीस करीत आहे. विनय पुणेकर यांच्या हत्या प्रकरणी एका तरुणाचा व्हिडिओ आणि फोटो समोर आलाय. सीसीटीव्ही फुटेज मधला आरोपी कोण आहे हे अद्याप कळू शकलं नाही. तरुणाची ओळख पटवण्याचं काम पोलीस करीत आहे.
विनय उर्फ बबलू पुणेकर यांची एक 12:30 वाजता एक अननोन व्यक्तीने फायर करून हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्राथमिक आम्हाला जी इन्फॉर्मेशन, जे फुटेज आम्हाला त्या ठिकाणाहून प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत आणि हा गुन्हा लवकरच आम्ही डिटेक्ट करू.
काय कारण वाटते सर? काय जुन्या संपत्तीचा वाद आहे की काय आहे? काय जुनी रायवली आहे?
सध्या आतापर्यंत आम्ही जे काही प्राथमिक आम्हाला आहे, काही फुटेज मिळालेत, काही फोटो मिळालेत, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि पुढे त्याचं निश्चितच आम्ही कारण मिळेल की कोणत्या कारणाने हा घटना घडलेली आहे.
सर, हे जे
एक तरुण दिसतोय त्याच्यामध्ये काय?
त्याच्या अनुषंगानेच आम्हाला काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि आम्ही जे CDR, जे मृतकाचा मोबाईल पण आम्हाला मिळालेला आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळपासून कोणी कॉल केलेले आहेत, कोण आलेले आहेत, कोण भेटाय येणार होते, त्यांच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
हे जे पुणेकर आहे, एकटे राहत होते का इकडे? काय काय माहिती?
प्राथमिक माहिती तशीच आहे की एकटे राहत होते. आणखीन इतर आम्ही संबंधित नातेवाईकांची आणखीन चौकशी केलेली नाही आहे.
हत्या कशा पद्धतीने झालेली आहे? गोळी मारून काय सायलेन्सर होतं बंदुकीवर असं बोललं जातं?
नाही, आणखीन आतापर्यंत माहित नाही, त्याच्याबद्दल सांगता नाही येणार. पण प्राथमिकच दिसते की गोळी गळ्यावरती मारलेली आहे आणि त्याच्या सकाळची खाली केस पण त्या ठिकाणी स्पॉटला मिळालेली आहे.
सर, त्यांनी आपल्या कुठल्या मित्रासोबत शेअर केलं होतं की त्यांच्या झगडा चालू आहे, काही मुलांसोबत चालू आहे, तर
नाही, आणखीन आम्ही त्या तोपर्यंत पोहोचलो नाही. प्राथमिक जी माहिती आहे की आम्हाला प्राथमिक हे की आरोपी डिटेक्ट होणं महत्वाचं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास पथक तयार केलेलं आहे.
किती राऊंड फायर झाले?
एक राऊंड दिसतोय प्राथमिक फायर झालेला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.